सातारा पुणे राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस वाढत चाललेली वाहतुकीची गर्दी, त्यात भर म्हणून स्थानिक व्यावसायिकांनी बेकायदेशीरपणे डिव्हायडरची केलेली तोडफोड आणि त्यामुळे होणारे अपघात सध्या प्रवाशांसाठी जीवघेणे ठरतायत. रस्ते विकास महामंडळाच्या मालमत्तेचं नुकसान करून तयार केलेल्या या स्वतःच्या सोयीच्या वाटा आता डोकेदुखी ठरत असून काही ठिकाणी यामुळे मोठे अपघातही घडले. याला जबाबदार कोण असा सवाल आता विचारला जातोय. पाहुयात Lokshahi मराठीचा याच संदर्भातला हा Special Report. सातारा पुणे महामार्गावरील मृत्यूचे सापळे, महामार्गावरचा शॉर्टकट ठरतोय जीवघेणा, डिव्हायडरच तोडले, अपघातांना निमंत्रण.
सातारा पुणे राष्ट्रीय महामार्गावर सेवा रस्तेच्या लगत असणारे दुभाजक हे संबंधित व्यावसायिकांनी फोडल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अपघाताला निमंत्रण देणाऱ्या असल्याचे चित्र सध्या उभं राहिलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते विजयराव गायकवाड यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी याबाबत सेवा रस्ता फोडणाऱ्यांवर थेट गुन्हे दाखल करावेत अशी मागणी देखील केलेली आहे.
सातारा पुणे महामार्ग हा राज्यातला वर्दळीचा रस्ता. दररोज हजारो वाहनं या मार्गावरून जात असतात. परंतु या वर्दळीच्या महामार्गावरच आता एक अराजकतेचा रस्ताही तयार झालाय. स्थानिक हॉटेल चालक, पेट्रोल पंप, दुकानदार आणि व्यावसायिकांनी सर्व्हिस रोडला थेट महामार्गाशी जोडण्यासाठी अनेक ठिकाणी डिव्हायडर फोडलेले आहेत. या मार्गांमधनं दुचाकी आणि चारचाकी वाहनं थेट मुख्य महामार्गावर येतात आणि हेच सध्या अपघाताचं मुख्य कारण बनलंय.
जे स्थानिक अधिकारी असतील किंवा NH4चे अधिकारी असतील ते हप्ते घेऊनच यांना पाठबळ देत आहेत असं आमचं ठाम मत आहे. याच्या सांगणं एवढंच आहे, या NH4चे जेवढ्यांनी डिवायडर फोडलेत त्या अधिकाऱ्यांवरती, हप्ते घेणाऱ्या अधिकाऱ्यांवरती त्वरित गुन्हे दाखल व्हावेत, अन्यथा लोकजनशक्ती पार्टीच्या माध्यमातून येत्या 8 दिवसामध्ये जन आंदोलन मोठ्यात मोठं केलं जाईल.
रस्ते विकास महामंडळाच्या मालमत्तेचं नुकसान करून हे असे शॉर्टकट तयार करणाऱ्यांवर अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. काही ठिकाणी मोठे अपघातही घडले, काहींचा जीवही गेला, तरीही जबाबदारी कुणीही घेतलेली नाही. महामार्गावरनं थेट सर्व्हिस रोडकडे आणि सर्व्हिस रोडवरून पुन्हा महामार्गावर जाणाऱ्या वाहनांचा हा अनधिकृत मार्ग अपघातांना आमंत्रणच ठरतोय. भरधाव ट्रक आणि कारच्या वेगात अशा अचानक गाड्या समोर आल्यानं अपघात टाळणं अशक्य ठरतंय.
या हॉटेल्समध्ये जे नागरिक येत असतात आपल्या दुचाकी आणि चारचाकी गाड्या घेऊन, ते ज्यावेळी बाहेर निघतात, एक्झिट होतात, त्यावेळी भरधाव वेगाने येणाऱ्या गाड्या अशामुळे अनेक अपघात झालेले आहेत. अनेक लोक मृत्युमुखी देखील पडलेले असल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. मात्र या महामार्गावरील असणाऱ्या महामार्ग पोलिसांचं कोणतंही नियंत्रण या ठिकाणी नसल्याच्या तक्रारी देखील सामाजिक कार्यकर्त्यांकडून होत आहेत.
आज मी टू व्हीलरवर प्रवास करत असताना मला असं जाणीवपूर्वक कळालं की जे डिवायडर फोडलेले आहेत मध्ये आधी, त्या डिवायडर फोडल्यामुळं अपघाताचे चान्सेस जास्त आहेत आणि हे शासनानं याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवलं पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि ह्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
सातारा पुणे महामार्गावरची सुविधेच्या नावाखाली सुरू असलेली ही बेफिकिरी थांबली पाहिजे असा सूर उमटतोय. महामार्गावरचा डिव्हायडर फोडणं हा कायद्यानं गुन्हा आहे असे फलक सुद्धा महामार्गावर लावलेले आहेत. महामार्ग वाहतूक पोलीस नेमकी आता या संदर्भात काय कारवाई करतात याकडे आता संपूर्ण वाहन चालकांचं, महामार्गावरनं प्रवास करणाऱ्यांचं आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं सुद्धा लक्ष लागून राहिलेलं आहे. इम्तियाज मुजावर, lokshahi marathi, सातारा.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.